गणेशोत्सवाचे औचित्य साधून जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या वतीने दुर्गम भागात असलेल्या गोरगरीब जनतेच्या आरोग्यसेवेच्या दृष्टीने ठाणेसह पालघर जिल्ह्यातील विविध भागात 5 मोफत रुग्णवाहिनीचे लोकार्पण जिजाऊ संस्थेच्या वतीने करण्यात आले. संस्थापक निलेश सांबरे यांच्या मातोश्री यांच्या हस्ते भिवंडी तालुक्यात पार पडले. जिजाऊ संस्था ही गेली 15 वर्षे आरोग्य, शिक्षण, रोजगार, महिला सक्षमीकरण आणि शेती या विषयावर कोकणातील पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या 5 जिल्ह्यात स्वखर्चाने मोफत उपक्रम राबवत असते. ठाणे जिल्ह्यातील दुर्गम भागात जाऊन जिजाऊ संस्थेच्या वतीने देण्यात आलेल्या मोफत रुग्णवाहिका या गरीबातल्या गरीब रुग्णांकडून एकही रुपया न घेता सेवा पुरवतील असे देखील यावेळी सांबरे साहेब यांनी सांगितले.
अरे तू फोन करतो तर तो मच्छी घेऊन गेला तिकडे.
आज सुरुवात उभ्यापासूनच आहे.
तुम्ही गणेशला आणलाच नाही सदान बाबा. हा, या रुग्णवाहिका गरीबातल्या गरीब माणसाला एकही रुपया न घेता, डिझेलही न घेता सेवा देतील अशा प्रकारे विश्वास मी समाजाला देत आहे. दिवस रात्र सेवा करणाऱ्या रुग्णवाहिका आपल्या ऑलरेडी 21 होत्या, आणखीन 5 म्हणजे आज 26 रुग्णवाहिका या कोकणभर समाजाच्या सेवेसाठी जिथे आडेल तिथे जिजाऊचा स्वयंसेवक उभा असेल, जिजाऊची ॲम्ब्युलन्स उभी असेल. आणि जिजाऊच्या संपर्क केल्यानंतर रुग्णालयाबाबतही उद्या झडपोलीच्या भगवान महादेव सांबरे रुग्णालय असो किंवा मुंबईतील गव्हर्नमेंटचे कुठलेही रुग्णालय असो, कुठल्याही आपल्या गोरगरीब माणसाला एकही रुपया द्यावा लागणार नाही, त्याला पूर्ण बरं करण्याची जबाबदारी ही जिजाऊची असेल.